घोटाळेबाज संस्थेची चौकशी झालीच पाहिजे, संबंधितांची प्रॉपर्टी जप्त झालीच पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची त्वरित मागणी. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कोल्हापूर यांना संभाजी ब्रिगेडतर्फे दिले तीव्र निवेदन. भावेश्वरी सहकारी पाणीपुरवठा संस्था मर्यादित माध्याळ, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या संस्थेने शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. सदर संस्था दोन हजार सात साली नोंदणी केली असून तब्बल तेरा ते चौदा वर्षे होऊनही पाणी संस्था पूर्णत्वात आलेली नाही. संस्था दोन हजार सात साली अस्तित्वात आली. पहिल्या दोन वर्षामध्ये कोट्यावधी रुपये बँकेकडून उचलले गेले, परंतु सदर कालावधीतील लेखापरीक्षण केले गेले नाही. एकूणच काय तर सदर संस्थेने शेतकऱ्यांच्या जमिनी बँकेकडे तारण ठेवून मोठ्या प्रमाणावर सुचवलेले आहेत. शेतकऱ्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन संस्थेच्या चेअरमन, सेक्रेटरी व सं संचालक मंडळींनी संस्थेला जमिनी तारण दिलेल्या, मात्र सदर संस्थेने कायद्याने घालून दिलेल्या नियमांचे उल्लंघन केले गेलेले आहे. तसेच वेळेची मर्यादा पाळलेली नाही. तांत्रिक कारण सांगून संस्थेचे चेअरमन श्री दत्ताजीराव बंडू घाटगे हे बाजू काढण्याचा, वेळ माळण्याचा नेण्याचा सातत्याने प्रयत्न करीत आहेत. लॉकडाऊननंतर शेती हे एकमेव क्षेत्र स्थिर आहे, परंतु शेती व शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या भावेश्वरी सहकारी पाणीपुरवठा संस्था मर्यादित या संस्थेचे चेअरमन श्री दत्ताजीराव बंडू घाटगे व सेक्रेटरी यांनी संगनमताने मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. सदर भ्रष्टाचार लपवण्यासाठी त्यांनी अनेक चुका केलेल्या या कागदपत्रांच्या आधारे दिसून येत आहेत. या सर्व प्रकरणांची ग्रा गांभीर्याने चौकशी करावी व चेअरमन व सेक्रेटरी यांच्या मिळकतीतील सील करावे. संस्थेच्या वाढलेले अवाढव्य खर्च, कर्ज आणि व्याज यांची वसुली चेअरमन व सेक्रेटरी यांच्याकडून करून घ्यावी व शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरील बोजा कमी कमी करून घ्यावा अशी मागणी सातत्याने होत आहे.
आलो आहोत की आमचा शेतबारा सातबारा कोरा व्हावा हीच आमची सर्वांची इच्छा आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारचं राजकीय त्याच्यामध्ये स्टंटबाजी आणायची नाही. आम्हाला आमच्या सर्व शेतकऱ्यांचं जे कर्ज झाले त्याच्यामुळे आम्हाला जे कोणत्याही प्रकारच्या सवलती मिळत नाहीत, सर्व जमीन खरेदी विक्री होत नाही, कोणत्याही प्रकारचे सवलती मुलांना शिक्षणासाठी कोणत्याही प्रकारच्या सवलती होत नाहीत, त्याच्याबद्दल आम्हाला सातबारा कोरा होणं हीच आमचं एक ध्येय आहे. एवढीच आमची मागणी आहे मीडियाद्वारे.